पण मान्य आहे का अशा लोकांना कर्जमाफी न देता ही कर्जमाफी गरिबापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त सरसगट गरिबाची कर्जमाफी झाली त्याच्याबद्दल आम्ही ठाम आहोत. शेतकऱ्यासोबत मजुरासोबत बेमानी होणार नाही. बच्चू कडू मेला तरी बेहत्तर, पण बेमानी मात्र होणार नाही. मला वाटतंय मॅरेथॉन मीटिंग या अधिवेशन काळात घेतल्या गेली. पहिले काही प्रमाणात तर सरकारचं आम्ही आभार मानू का दिलेला शब्द त्यांनी बऱ्यापैकी कांद्याचं आम्ही जे म्हणत होतोय का कांदा हा बाजार समितीतच नाफेडनं खरेदी केला पाहिजे. बावनकुळे साहेब आणि आमचे जयकुमार रावल यांनी सगळ्यांनी बैठक केंद्रीय मिनिस्टरला मीटिंगला फोन केला आणि त्याच्यामध्ये जे सर्क्युलर आहे त्यानुसार आता याच्यानंतर कांदा हा एफ पी ओ मार्फत खरेदी न होता तो बाजार समितीच होईल आणि त्याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्याला होणार आहे. मला वाटतं एक चांगला निर्णय आहे. दुसरा मेंढपाळसाठी खास करून मेंढपाळाला जून ते सप्टेंबर पर्यंत कुठलीही जमीन उपलब्ध राहायची नाही चाऱ्याला, कारण मेंढपाळ हा भूमिहीन आहे. त्याच्याकडे असणारी मेंढ जे मेंढरा आहे त्याला चाऱ्याला जागाच भेटत नव्हती. कित्येक वर्षापासून हा पेंडिंग प्रश्न होता. दोन दिवसात पाच वर्षाच्या वरते जे जिथं झाडं आहे वनपट्ट्यामध्ये, वनजमिनीवर म्हणजे महसूल जमिनीवर आणि वनजमिनीवर त्या सगळ्या ठिकाणी मेंढपाळांना तिथं चारा बंदी राहणार नाही, दंड आकारला जाणार नाही. आणि मेंढपाळासाठी जे काही एखादा मेंढपाळ जर सापानं मरण पावला तर याच्याची नुकसान भरपाई असेल, त्या सगळ्या गोष्टीचा नाईक साहेबांना दोन ते तीन दिवसात आम्ही शासन म्हणजे परिपत्रक काढू आणि तो दिलासा देण्याचं काम, एक मोठी लढाई मेंढपाळांसाठी खरं तर आम्ही इथं बऱ्यापैकी जेव्हा परिपत्रक निघन तेव्हा ते जिंकल्यासारखे होईल आणि एका मेंढपाळांसाठी हा मोठा मला वाटते हा निर्णय होणार आहे, त्यांच्या भविष्यासाठी चांगला निर्णय होणार आहे. दुसरा आपण पाहतोय का त्यांनी कर्जमाफीची गोष्ट येत्या अधिवेशनच्या संपाच्या अगोदर समिती तयार करून त्या समितीमध्ये बाकीच्या बऱ्याच गोष्टी, वन टाइम सेटलमेंट असेल, अधिक काही गोष्टी असेल, त्याची तारीख दिली नाही, तेवढं मात्र दुःख आहे. ते योग्य तारीखेसाठी आम्ही अजूनही ठाम आहोत. त्यांनी समिती या अधिवेशनाच्या आत जाहीर करणार म्हणून सांगितलं गेलं. अधिवेशन संपाच्या अगोदर दिव्यांगाचं मानधन म्हणजे तरतूद केलेली आहे साडेतीन हजार कोटीची. आता ते किती मानधन वाढवणार ते समय अधिवेशनाच्या आत ते मानधन वाढवण्याचा निर्णय होईल, अधिवेशनात तो निर्णय घेतला जाईल, ते सुद्धा आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं गेलं आहे. दिव्यांगाच्या ज्या मुख्यमंत्र्याकडे जी आमची दोन तासाची बैठक झाली होती त्या बैठकीतले जे निर्णय मुख्यमंत्र्यांनी हाव म्हटलं होतं त्या याच्यावर शासन निर्णय काढण्याचं सुद्धा अतुल सावेजी होते, त्यांनी सुद्धा ते सांगितलं. हे एकंदरीत आम्ही पाहतोय का मेंढपाळाचा विषय असेल, तुमच्या पेरणी ते कापणीपर्यंत सगळ्यात क्रांतिकारी निर्णय जर जर हा झाला, जे आज मुख्य बावनकुळेजी, आमचे रोजगार हमीचे मंत्री भरत गोगावलेजी, त्यांनी जे सांगितलं, आम्ही जे सांगितलं का महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमध्ये देशातलं मार्गदर्शक महाराष्ट्र आहे. या देशाला एमआरईजीएस देण्याचं काम या महाराष्ट्रानं केलं, त्याचं एक अतिशय क्रांतिकारी पाऊल आम्ही म्हटलं त्यांना का नाही आहे ना तुमच्याजवळ पैसा, तर एक सुरुवात करा. जो दिव्यांग शेतकरी आहे आणि जो एकल महिला म्हणजे विधवा शेतकरी आहे त्याला पेरणी ते कापणीपर्यंत ही योजना लागू करण्याचं काम येत्या कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव आणला जाईल. आणि हा जर प्रस्ताव आला किमान दोन घटकासाठी तरी आम्ही सांगतोय आमच्या पंधरा वर्षाच्या मागणीला एक दमदार सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग हे अतिशय चांगली गोष्ट होईल. आम्ही म्हटलं तीनास पाच म्हणजे संत्रा उत्पादक शेतकरी असेल, आंबा उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, तुमचा काजू उत्पादक शेतकरी असेल, याला आता झाडं तोडायची अवस्था आली. कारण आम्ही पाहतोय त्याची खर्च वाढत चालला, त्या प्रमाणात आम्ही पाहतोय नुकसान भरपा येणारा पाऊस असेल, अवकाळी पाणी असेल, पाऊस असेल, त्याचं होणारं नुकसान त्याला सहन करण्याच्या बाहेर झालं. आणि म्हणून त्याला आपण म्हणतो आहे का त्याला तीन अधिक पाच म्हणजे तीन आपण देतोच लागवडीसाठी, पाच हे एमआरईजीएस मधून जर कव्हर झाला तर त्याचं उत्पादन खर्च कमी होईल. आम्ही जो काही लढतो आहे का हमी भाव तुमचे कोण देणं होत नसेल तर उत्पादन खर्च कमी करता आलं पाहिजे. हा जो आम्ही खरं तर जो काही आम्ही विषय घेतला आहे हा फार क्रांतिकारी विषय आहे. आणि तसाच तो गायीसाठी, जसं जगामध्ये नेपाळ हे देश असा आहे का तो सेंद्रिय खताले सबसिडी देतो आणि जगामध्ये रासायनिक खताले सबसिडी देतो. आम्ही विष विषमुक्त एका इकडे शेती झाली पाहिजे असं म्हणायचं, कारण त्याचे परिणाम तुमच्यावर, माझ्यावर, सगळ्यावर होतं. भेसळयुक्त दुधाचा कायदा सुद्धा जमलंच तर याच अधिवेशनात आणला जाईल. जो केंद्राचा कायदा होता त्याच्यानंतर राज्याचा कायदा झाला नाही. आमच्या उपोषणामुळे.